सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भंग करणारे असून घटनेच्या मूलभूत अधिकाराच्या विरोधात असल्याने तात्काळ मागे घ्या, अशी मागणी अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने सचिव जितेंद्र भोडे यांना फॅक्सद्वारे करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस या अंतर्गत व्यक्ती आणि संघटना यांच्या वि विवक्षित बेकायदेशीर मर्यादा आणणारे आणि भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणीसमध्ये दिलेल्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारे हे विधेयक अत्यंत व्यापक आणि अस्पष्ट व्याख्या वापरून व्यक्ती आणि संघटनांवर कठोर निर्बंध लावण्याचा प्रयत्न करीत असून त्याचा गैरवापर राजकीय, सामाजिक आणि विचारसरणीचे आधारे धडपड धडप दडपशाही करण्यासाठी केला जाऊ शकतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोणत्याही लोकशाही देशाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य असून त्यावर कोणत्याही प्रकारची बंधने लादणे हा लोकशाही मूल्यांचा आणि नागरिकांच्या हक्कांचा अपमान आहे. या विधेयकामुळे पुढील गंभीर परिणाम होऊ शकतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम. नागरिकांना त्यांचे मत मांडण्यास किंवा सरकारच्या धोरणावर टीका करण्यास अडथळा निर्माण होईल, जो संविधानाने दिलेल्या हक्काच्या विरोधात आहे. पत्रिका पत्रकारिता आणि माध्यम स्वातंत्र्य धोक्यात. स्वतंत्र पत्रकार, मीडिया संस्था आणि सोशल मीडियावरील विचार प्रवर्तक यांना विधेयकाचा गैरवापर करून लक्ष्य केले जाऊ शकते. या विधेयकामुळे लोकशाही मूल्यांवर परि परिणाम होईल आणि नागरिकांचा सरकारवर प्रश्न विचारण्याचा हक्क मर्यादित केला जाईल. त्यामुळे अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने सचिव जितेंद्र भोडे, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांना निवेदनाद्वारे अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे संस्थापक सचिव श्रीकृष्ण देशभ्रतार आणि संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यांनी सुझाव आणि मागणी करून हे विधेयक पूर्णतः रद्द करण्यात यावे. या विधेयकाबाबत व्यापक जनसुनावणी घ्यावी आणि नागरी समाज तज्ज्ञ, कायदेतज्ज्ञ आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांचे मत विचारात घ्यावे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, माध्यम स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासा करण्याच्या दृष्टीने नवीन कायद्याचे मसुदे तयार करताना संविधानिक तज्ज्ञांची मदत घ्यावी. यावरून असे नि निष्कर्ष होते की या विधेयकामुळे महाराष्ट्रातील नागरी हक्क, लोकशाही मूल्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम होतील. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला आणि विधिमंडळ समितीला आग्रहपूर्वक विनंती करतो की विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे, अशी मागणी अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने संस्थापक सचिव श्रीकृष्ण देशभ्रतार आणि राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यां यांनी केली आहे.